कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यात होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन या विषयाची माहिती घेणार आहोत. जे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील ते कन्या राशीच्या जातकांवरती काय परिणाम करणार आहे या विषयाची आज आपण माहिती घेत आहोत. 1 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. 5 फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येईल. 11 फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येईल. पुढे 13 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येईल. त्यानंतर 19 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कन्या राशीच्या जातकांवर याचा परिणाम काय असणार आहे. प्रथम स्थान कन्या लग्न, याचा स्वामी बुध ग्रह हा पंचमातनं षष्ठात येतोय. मग ज्यावेळेला ते पंचमात असणार आहे, आपली जी संतती आहे यांच्या कार्याचा किंवा यांनी केलेल्या कर्तृत्वाचा आनंद कन्या राशीच्या लोकांना अनुभवायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. आपल्या मुलांचं गुण, आपल्या मुलांचं कर्तृत्व आपल्या डोळ्यासमोर ज्या वेळेला दिसतं, मग आपल्याला आपल्या मुलावरती गर्व होतो की नाही, आमच्या येणाऱ्या मुलीनं, आमच्या मुलानं खूप छान असं कार्य केलं. यासारखं आईवडिलांना आनंद काय असेल, तो कन्या राशीचे लोक या महिन्यामध्ये घेऊ शकतील. धनस्थान, ज्याला द्वितीय स्थान असं म्हणतात, या स्थानाचा स्वामी पंचमात आहे. हा महिना कन्या राशीच्या लोकांनी असं समजा की स्वतःच्या कर्तृत्वाचा आहे, स्वतः केलेल्या आतापर्यंतच्या कष्टाचं चीज होण्याचा आहे. शिक्षण पूर्ण केलं, नोकरी मिळाली, मी रिटायर्ड झालो, माझा मुलगा जॉबला लागला, नोकरीला लागला, आनंद आहे. माझ्या मुलीचं कर्तृत्व एवढं गगनभेदी ठरलं की तिला परदेशात नोकरी मिळाली, याचा अनुभव, याचा प्रत्यय, याची देही याची डोळा कन्या राशीचे लोक अनुभवतील. तृतीय स्थानाला पराक्रम स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ हा ग्रह पंचमात आहे. मित्रांनो, बहीण असेल, भाऊ असेल, आपल्या आजूबाजूचे लोक असेल, यांच्याकडनं एक आनंदाची वार्ता. बरेच दिवस झाले त्यांच्या घरामध्ये संतती नव्हती, संतती जन्माला आली, उत्साह झाला आणि त्यांनी पहिलं आपल्याला सांगितलं फोन करून, म्हणजे त्या आनंदामध्ये आपल्याला सहभागी करून घेतलं. असा हा आनंद देणारा महिना, उत्साह देणारा, नवचैतन्य देणारा महिना आहे कन्या राशीच्या लोकांचा.
याचबरोबर आपल्या मुलाबाळांना बाहेर शिक्षणाला गेल्यानंतर आपल्या शेजारी कोणीतरी राहत होतो, तो व्यक्ती मदत सहकार्य करेल. आपल्या बहिणीकडे, आपल्या भावाकडे आपला मुलगा अथवा मुलगी शिक्षणासाठी उच्चतम अशा गोष्टीसाठी ते राहतील आणि आपलं शिक्षण पूर्ण करतील. तुम्ही म्हणाल गुरुजी या महिन्यामध्ये सर्व संततीचंच काय येत आहे? हा महिनाच त्या सुखाचा आहे आपल्यासाठी. चतुर्थ स्थान याला सुखस्थान म्हणतात. या महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांनी शक्यतो वाहन घेणं टाळावं, जमीन जागा घेणं टाळावं, आपली फसवणूक होऊ शकते. आणि जर घेतलं असेल, काही डॉक्युमेंट्स करायचे असतील, कागदपत्र आपल्याला सही करायचं असेल तर 10 वेळा वाचून घ्या, आपल्या वकिलाला दाखवा. आपण फसू शकतो, अटकू शकतो, त्यामुळे आपला त्रास हा प्रचंड वाढू शकतो. मग असा उपद्व्याप जर आपल्याला होऊ द्यायचा नसेल, <clears throat> अशी अडचण जर आपल्याला निर्माण होऊ द्यायची नसेल तर आपण या सगळ्या गोष्टीतून एक विचार असा करायचा आहे की आपण विचारपूर्वक कार्य करायचं आहे. पंचम स्थानामध्ये मंगळ आणि शुक्र हे दोन ग्रह आहेत आणि पंचमेश षष्ठामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच काय तर आपल्या संततीला छोटं मोठं आरोग्याचं दुखणं निर्माण होऊ शकतं. मग अंगावर त्यांना सांगा तुम्ही ते काढू नका, चांगल्या डॉक्टरांची भेट घ्या. नाही तर बऱ्याच वेळेला काही होत नाहीये, मला थोडासा तर ताप आहे, थोडासा तर सर्दी आहे, पण मग त्याला त्रास वाढायला वेळ लागेल का? नाही मित्रांनो. म्हणून आपण चांगलं मार्गदर्शन अवश्य घेतलं पाहिजे. याचबरोबर ज्या आमच्या माता भगिनींना संतती राहिलेली आहे त्यांनी स्वतःची काळजी घ्या. जड वस्तू उचलू नका, मिठाचे पदार्थ खाऊ नका, तिखट पदार्थ खाऊ नका. वात वाढण्याचा त्रास आहे. <clears throat> सोपी अजून एक गोष्ट सांगतो, व वर्ण येणारे सगळ्या गोष्टी टाळाव्यात. मग वाल असेल, वांग असेल, ह्या वात निर्माण करणाऱ्या गोष्टी तेवढं सोपं तुम्हाला कोणी सांगणार नाहीये. हे पदार्थ जर आपण टाळले तर वात आपल्याला होणार नाही. <clears throat> याचबरोबर षष्ठ स्थान, इथे शनी महाराज आहे, विपरीत राजयोग आहे. सूर्य आणि बुध हे दोन ग्रह आलेले आहेत, बुधादित्य योगही होतो. मग स्वतःचं आतापर्यंत झालेलं शिक्षण, एखादा केलेला कोर्स पूर्ण झाला, IT मध्ये चांगला जॉब मिळू शकतो. सिव्हिल इंजिनियर पूर्ण होण्याचा योग आहे. बऱ्याच काही विषय बॅक राहिलेत, पाठीमागे राहिलेत, ते पूर्ण होण्याचा योग आलेला आहे. याचबरोबर आपल्या बुद्धीचं कार्यक्षम कर्तृत्व एवढं वाढलेलं आहे की लोकांनी, मित्रांनी, मातुल घराण्यातील लोकांनी आपला सल्ला घ्यायला आपल्या जवळ येणार आहे, विचारणार आहे करू की नको करू, आणि तुम्ही त्यांना आश्वासित करणार आहात तुम्ही करा, तुमचं कार्य पूर्ण होईल.
याचा अनुभव तुम्ही प्रत्यक्ष घेऊ शकाल. थोडा मोठेपणा आपल्याला मिळू शकतो. मग आपण यांना सल्ला, चांगला सल्ला द्या, नक्की तुम्हाला याची परतफेड किंवा याचे जे रिटर्न्स आहेत ते फायदा देणारे ठरतील. सप्तम स्थान, ज्याला विवाहाचं स्थान म्हणतो, सप्तमेश अष्टमामध्ये गेलेला आहे. विवाहाच्या बाबतीत निर्णय घेत असताना स्वतः घ्या, अनेक लोकांना विचारू नका. आपल्याला आपल्या जीवनसाथी बरोबर राहायचं मित्रांनो. आपल्याला आपल्या जीवनसाथीच्या बाबतीत काही योग्य ते निर्णय घ्यायचे आहेत, मग दुसऱ्याला दोष द्यायची गरज पडणार नाहीये. म्हणजेच काय, विवाहामध्ये आपली फसवणूक होऊ शकते. कशी होऊ शकते? मग कॅरेक्टर बघून घ्या, ते कुळ बघून घ्या. विवाहामध्ये अंतर, तारीख वगैरे खोटी तर दिलेली नाहीये ना, जन्मतारीख. बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं होतं, गुरुजी आम्ही पत्रिका बघून विवाह केला, पण बरेच लोक विवाह जमत नाही काही लोकांचा कारणवश, मग ते खोटी तारीख वेळ दाखवतात आणि ते घडवून आणतात आणि मग आपण एखाद्या ज्योतिषाला, गुरूंना दोष देतो की का आमच्या बाबतीत असं झालं. पण ही सत्यता त्या मागची आपण तपासली पाहिजे. म्हणून आपण विवाह करताना काळजी घेणं कन्या राशीच्या लोकांनी फेब्रुवारी महिन्यात गरजेचं आहे. भाग्यस्थान, भाग्येशाचा स्वामी शुक्रदेवता हा पंचमात गेला आहे. त्यामुळं प्रेमविवाहाचे योग, मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग, मनासारखी संतती पाहिजे होती मला, आध्यात्मिक चांगले विचार, तर या कालावधीमध्ये जर तुम्ही चान्स घेतला तर तो खऱ्या अर्थानं तुमच्या मनाला आनंद आणि सुख देणारा ठरेल. आध्यात्मिक वाचन आपण करावं, गुरुचरित्राचे आपण काही पाठ करावेत, आपल्या मनाला समाधान मिळेल त्यातनं. दशमस्थान, दशमेशाचा मालक बुध ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. पंचमातनं तो षष्ठात येतोय. म्हणजे काय, नवीन व्यापार, नवीन उद्योग धंदा तुम्ही सुरू करू शकाल. मग जो कोणी आपण मनात विचार केलेला होता, गुरुजी मी अनेक व्यवसाय सुरू केलेत, परंतु ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्रहांची साथ तुम्हाला मिळणार आहे ना. ग्रह तुमच्या बरोबर असणार, जीवानी कर्मफलदो ग्रहरूपी जनार्दन, या जीवांना कर्माचं फळ देतो ग्रहांच्या माध्यमानं, असा तो भगवान विष्णू आहे. म्हणून या महिन्यात खऱ्या अर्थानं बुध ग्रह लाभदायक ठरेल. नवीन पद प्रतिष्ठा, जिथे कुठे आपण जॉब करतोय, नोकरी करतोय, तिथे बढती म्हणजे काय, मोठं पद मिळू शकतं.
व्यवसायासाठी पूर्वी छोट्या जागेत काम करतो तर जागा मोठी घेतली आहे, काम वाढवलंय, थोडं कर्ज झालंय, ते हळूहळू फिटेल, परंतु काम वाढलंय, व्यवसाय वाढलाय, ओघ पण वाढलाय. परंतु यामध्ये एकच गोष्ट करायची, व्यसनाच्या अधीन नका जाऊ. पैसा आला की दुर्बुद्धी सुचायला सुरुवात होते, आधी डोक्यावरचा लोड आपण कमी करू, मग आपण पुढे जाऊ आणि प्रगती होईल. एकादश स्थान सर्वीकडनं लाभाचा योग आहे. वेश सिंह राशी आहे, षष्ठामध्ये सूर्यदेव आहे, विपरीत राजयोग आहे. परदेशात नोकरी, परदेशात व्यापार सुरू करणे, परदेशात मित्राच्या मदतीने पुढे जाणे, परदेशात आपला मातुल घराण्यातील कोणीतरी आपला नातेवाईक असेल तो आपल्याला बोलवेल, मदत करेल, सहकार्य करेल, याचा अनुभव प्रत्येक कन्या राशीचे लोक घेतील. आपल्यासाठी शुभ रंग निळा आहे, शुभ अंक हा 6 आहे. शुभ दिवस आपल्यासाठी 19 आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्याला 21 आणि 22 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र आहे ओम राहवे नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.